मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये तुम्ही केलेल्या मागण्या पूर्ण होणार का? कारण यामध्ये आता भरपूर ठिकाणावरून मुख्यमंत्र्यांपर्यंत मागण्या करणे सुरू आहे आणि यामध्ये नेमकं आता कोणत्या मागण्यांना प्राधान्य देण्यात येईल किंवा कोणत्या मागण्यावर मुख्यमंत्री विचार करेल, याबद्दल संपूर्ण जे विद्यार्थी आहे हे वाट बघत आहे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा युवकांच्या मागण्या पूर्ण होणार का, अशाबद्दल तुमच्या मनात सुद्धा प्रश्न निर्माण झाला असेल तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक युवक युवती कार्यरत आहे आणि यांचा कालावधी देखील आता संपत आलेला आहे. त्यामुळे आता सर्व पार्श्वभूमीवरती मागण्या समाज सेवकांमार्फत केल्या जात आहे, परंतु अद्याप सर्व मागण्या मंजूर झालेल्या नाही आहेत. तर यामध्ये भरपूर ठिकाणावरून ह्या ज्या मागण्या आहे यूट्यूबद्वारे किंवा कोणत्याही सोशल मीडिया किंवा कोणत्याही संस्थेद्वारे मागण्या पाठवण्यात येत आहे, परंतु यावरती अजूनपर्यंत कोणताही पाठपुरावा झालेला नाही आहे. यामध्ये बघू शकता की युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कालावधी वाढवणे म्हणजे जो कालावधी हा वाढवून देण्याबद्दल सुद्धा मागणी केलेली आहे आणि योजनेअंतर्गत लागलेल्या सर्वांचे पेमेंट जे आहे ते वेळेवर देण्यात यावे, कारण भरपूर ठिकाणचे पेमेंट अजूनपर्यंत झालेले नाही आहे आणि युवक युवतींना कायम करणे अशाबद्दल सुद्धा मागण्या केलेल्या आहेत. तर नेमकं आता गव्हर्नमेंट यावरती कोणता विचार करणार याबद्दल संपूर्ण विद्यार्थी वाट बघत आहे. तर या प्रमुख मागण्या विचारात घेऊन निवेदन देण्यात आलेले आहेत, परंतु अद्याप या संदर्भात कोणताही निर्णय झालेला नाही आहे. अपेक्षित आहे यांच्यामध्ये कमीत कमी दोन मागण्या तरी लवकरात लवकर मंजूर होतील. युवक युवतींच्या कालावधी प्रशिक्षणाच्या वाढवण्यात येईल, पेमेंट वेळेत काढण्यासंदर्भात देखील निर्णय घेण्यात येईल, मात्र परमनंट करण्याचा निर्णय या संदर्भात अद्याप कोणतीही स्पष्टता मिळवलेली नाही आहे, कारण लवकरच या संदर्भात निर्णय घेतले जाणार आहेत. या संदर्भात संपूर्ण माहिती येत आहे. तर यामध्ये दोन ज्या मागण्या होत्या ह्या पूर्ण होऊ शकतात की जे पेमेंट आहे हे वेळेवर होऊ शकते आणि त्यानंतर तुमचा जो टाईम पिरियड आहे म्हणजे जो कालावधी आहे हा सुद्धा वाढवून देऊ शकते, पण परमनंट करणार का याबद्दल गव्हर्नमेंट खूप विचार करणार आणि याबद्दल अजूनपर्यंत कोणतेही प्रतिसाद गव्हर्नमेंट देत नाही आहे. पण बाकी दोन ज्या मागण्या आहेत तुमच्या त्या दोन मागण्या पूर्ण होऊ शकतात अशाबद्दलची अपडेट आली आहे. तर युवा प्रशिक्षण योजनेबद्दल आता नवीन कोणत्या अपडेट येतील तर यावर संपूर्ण विद्यार्थी वाट बघत आहे. तर नेमकी आता कोणती अपडेट येईल, जी अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.